अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, आपल्या भक्तिमय चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देणार आहे ते तुम्ही टाळण्याचा विचार करू नका. तो संदेश तुमचे संकटे दूर करेल. श्री स्वामी समर्थ. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन बघूया. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये गॉड is great असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. माझ्या मुळा, काही गोष्टी अशा आहेत ज्या मी तुला अनेकदा सांगतो. वेळेचा बदल निश्चित आहे. प्रत्येक वेळ मजबूत असेलच असे नाही आणि प्रत्येक वेळ कठीण असेल असे नाही. स्वामी म्हणत आहेत, तू घाबरू नकोस. हे प्रिय आत्मा, तुझी कृती तुझ्या जीवनासाठी किती आवश्यक आहे हे तुला आत्ता समजले पाहिजे. माझे नाव समर्थ आहे आणि कार्य पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारचे सुख, शांती आणि समृद्धी माझ्या नावातच आहे. हे प्राप्त करून घेण्यासाठी एक चार तीन टाईप करा. माझ्या मुला, तू तुझं काम सुरू करतोस, पण ते पुढे कसं करायचं हे तुला कळत नाही आणि तुझ्या या निष्काळजीपणामुळे तुझ्या कामात अडथळा येतो. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या अस्तित्वामुळे तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले आहे, तर आज तुम्हाला प्रत्येक शुभकार्यात माझा समावेश करून बघा आणि प्रामाणिकपणे, खूप मेहनतीने आणि खूप मनाने तुमचे कार्य करा. हा संदेश ऐकणाऱ्या सर्व भक्तांच्या कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल, हे माझे वचन आहे. आणि जो कोणी माझे संदेश शेवटपर्यंत ऐकून माझे स्मरण करेल त्याच्या वाईट कृत्यांची आजपासून सुधारणा होईल.
कारण यश मिळण्याचा मंत्र म्हणजे आत्मविश्वास. विश्वासापेक्षा मोठी शक्ती या जगात दुसरी नाही. तुमच्या आयुष्यात चांगले घडत आहे यावर तुमचा विश्वास असेल तर सर्वात वाईट शक्ती देखील तुमचे नुकसान करू शकत नाही. कारण तुमच्या जीवनात त्या मार्गावर यश मिळवण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करत हळूहळू पुढे जा. काही दिवसात यश तुमच्या पायाशी येईल. तुम्ही फक्त तुमच्या मनात विचार करा की तुम्ही निवडलेला मार्ग योग्य आहे, की तुम्ही निवडलेला मार्ग योग्य आहे आणि जर तुम्ही असा मार्ग अवलंबात तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल आणि तुमचे त्यापासून स्वतःसह माझ्यावर विश्वास ठेवा. कधीकधी तुम्ही निवडलेल्या मार्गात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते आणि तुम्ही त्या मार्गावर भडकता, प्रयत्न करणे थांबवता आणि मला यश मिळणार नाही असे विचार करता. पण माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा की खडतर मार्गावर जाण्यासाठी पूर्ण विश्वास आणि संयम हा स्वतः माझ्यावर विश्वास ठेवा तर ते तुमचे फायदेशीर होईल. तुमच्या जीवनात हळूहळू मार्गावर यश मिळवण्याची प्रयत्न होत असते की खडतर मार्गावर जाण्यासाठी पूर्ण विश्वास आणि संयम असायला हवा. जर तुम्ही खूप दुःखी राहिलात तर तुम्ही आतून पूर्णपणे थकून जाल आणि तुम्हाला अशक्तपणा जाणवेल, ज्यामुळे तुम्ही अद्यापही काम करू शकणार नाही. पण माझ्या मुलांनो, माझ्यावर विश्वास ठेवा आणि ही चिंता बाजूला ठेवा. पुढे जा, तुमचे काम करत राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच यश मिळेल. माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा की जो भक्त मला दुःखात आणि सुखात स्मरण करतो, मी आयुष्यभर त्याची काळजी घेतो.
माझ्या मुला, तुझ्या कामाच्या परिणामाची काळजी करू नकोस, कारण काम करणे हे तुमच्या हातात आहे, पण त्याचे फळ देणे हे माझ्या हातात आहे. त्यामुळे नेहमी चांगले काम करत राहा, तुम्हाला चांगले फळ मिळेल. कारण जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा ते सर्व सत्कर्म तुमच्या तिजोरीत जमा होतात आणि या सर्वांचे फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. म्हणून शंका घेणे सोडून द्या आणि निरोगी उपयोगी गोष्टींचा चिंता करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. आता त्याचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. माझ्या मुला, नेहमी तुझ्या कर्माकडे लक्ष दे, कारण तुझे कर्म चांगले असतील तर तुला नक्कीच चांगले फळ मिळेल. जगात तुम्हाला असे अनेक लोक सापडतील, तुम्ही चांगले काम कराल तेव्हा ते तुम्हाला नक्कीच अडवतील, कारण अशा लोकांना तुम्ही आयुष्यात पुढे जावे असे वाटत नाही. हे जाणून ते तुमचे मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात आणि अशी माणसे तुम्हाला जगात प्रत्येक वळणावर सापडतील. पण अशा लोकांकडे तू लक्ष देऊच नकोस. तुला तुझे काम पूर्ण झोकून द्यावे लागेल. हे माझ्या बाळा, लक्षात ठेव. जीवनात तेच लोक यशस्वी होतात ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो आणि यश देखील त्यांच्यासमोर नतमस्तक होते, जे ते मिळवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात. इतके समर्थ बनवले आहे की तुम्हाला तुमच्या बरोबर अयोग्य बरोबरच चांगले वाईट तसेच फायदे तोटे याचेही ज्ञान आहे. पण तरीही तुमच्या अज्ञानामुळे तुम्ही अशा गोष्टी करता ज्याने तुम्हाला नेहमीच त्रास होतो. मी तुम्हाला हा संदेश फक्त या उद्देशाने देऊ इच्छितो की ते ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात ते यश मिळवा जे तुम्हाला मिळेल. घाबरू नकोस, पुढे जात जा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडल्यास श्री स्वामी समर्थ माझे दैवत आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.